श्री गणरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या श्री विघ्नहर्त्याच्या या पुण्यभूमीमध्ये पुणे जिल्ह्यातील एक युवा नेतृत्व आणि आमचे अतिशय जिवलग मित्र, विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, अश्वमेघ युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष, अश्वमेघ पतसंस्थेचे अध्यक्ष, अश्वमेघ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आणि खऱ्या अर्थानं युवा सेनेचे राज्य विस्तारक म्हणून गेल्या अनेक वर्षापासून राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावरती युवकांचं संघटन, समाजाचं काम करणारे आमचे युवा मित्र, युवा नेतृत्व सन्माननीय गणेशभाऊ कवडे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतो.
अरे ते वर न्यायचं होतं, वरती न्यायचं होतं.
आणि सकाळपासनं गेल्या अनेक वर्षाच्या परंपरेला अनुसरून सामाजिक काही ना काही उपक्रम गणेश भाऊंच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून आयोजित केला जातो. आणि आज दिवसभर आरोग्य शिबिर आपल्या गावामध्ये रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर आयोजित केलं गेलं. काही क्षणामध्ये या ठिकाणी भव्य डान्स स्पर्धा संपन्न होणार आहे आणि त्यानंतर भाऊंचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. खऱ्या अर्थानं गणेश भाऊ तुम्हाला शुभेच्छा देत असताना निश्चितपणे तुमचं कार्य आम्ही जवळनं पाहिलंय. युवा सेनेमध्ये काम करत असताना तुमच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आणि त्या माध्यमातून बारामतीपासून जुन्नरपर्यंत, किंबहुना नवी मुंबई परिसर असेल, मुंबईतले देखील अनेक ठिकाणी तुमच्यासोबत एकत्रितरित्या अनेक ठिकाणी भेटी देण्याचा प्रसंग, अनेक कार्यकर्त्यांची तुमची संघटन कौशल्य किंवा जमवलेले कार्यकर्त्यांचा संच पाहायला मिळाला. नेता कसा असावा तर गणेश भाऊ आपल्यासारखा असावा, कारण या भागामध्ये आल्यानंतर आपल्याकडे अष्टविनायकाची अनेक मंदिर आहेत, परंतु आवर्जून सांगावं लागेल की महाराष्ट्रातल्या अष्टविनायकांच्या सर्व देवस्थानांपैकी उत्तम प्रकारचं नियोजन जर कुठल्या देवस्थानचं असेल तर या विघ्नहर्ता देवस्थान ट्रस्टचं ते नियोजन आहे. मग आपल्या नियोजनाखाली आम्ही सर्वजण पाहत असतो की दरवर्षीच्या कार्यक्रमांचे नियोजन असेल, प्रत्येक चतुर्थीचं नियोजन असेल किंवा मंदिर परिसराचं या ठिकाणी जो काही कायापालट करून आपल्या गावचं नावलौकिक करण्याचं काम आपण जे केलं, हे सर्व करत असताना समाजाच्या तळागाळातील घटकाला न्याय देण्याचं काम वेळप्रसंगी आंदोलन करायला लागली तर ती आंदोलन देखील आपण उभी केली आहे. मग आगामी कालखंडामध्ये या तालुक्याचं नेतृत्व आम्ही तुमच्या नजरेतनं पाहतोय आणि माझ्यासारख्याला विश्वास आहे की एकदा तुमच्या वाढदिवसाला येऊन आमदार गणेशभाऊ कवडे अशा प्रकारच्या शुभेच्छा देण्याची संधी माझ्यासारख्याला निश्चितपणे मिळेल, अशा प्रकारचा मला दांडगा विश्वास आहे. कारण कार्यकर्ता काम करत असताना, नेता काम करत असताना त्याच्या गुणांमधनं निश्चितपणे या गोष्टीचं प्रदर्शन पाहायला मिळतं. अश्वमेघच्या माध्यमातून आपण शिवजयंतीचा उत्सव असेल, किती मोठ्या प्रमाणात तो होतो तो मी पाहिला. एक वर्षी त्यामध्ये मी देखील तुमच्यासोबत सहभागी झालेलो होतो. त्यामुळे युवकांचा जो संच जमवून नुसतं तो टिकवण्याचं काम आणि एकाच पक्षामध्ये नव्हे तर अनेक पक्षांमध्ये चांगल्या प्रकारचे मैत्रीचे संबंध आपल्या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यातल्या प्रत्येक नेत्यांमध्ये आपले ते चांगल्या प्रकारचे संबंध आहेत. आमच्या खेड तालुक्यामध्ये देखील सर्व पक्षीय नेत्यांशी तुमचे जवळचे संबंध आहेत आणि आपल्या या कामाची दखल समाज निश्चितपणाने घेत असतो. तरुणांसाठी MPSC UPSCच्या अकॅडमीच्या माध्यमातून मागच्या कालखंडामध्ये जिल्ह्यामध्ये आपण युवा सेनेच्या माध्यमातून काही कॅम्पेनिंग राबवलं. त्या व्यतिरिक्त शिक्षणात येणाऱ्या अडचणींसाठी वेळप्रसंगी आंदोलनं केली. आरोग्याच्या समस्येबाबतीत आपण वेळोवेळी काम करता. कोरोनाच्या कालखंडामध्ये देखील वाखणण्याजोगं काम या भागामध्ये आपण उभं केलं आणि निश्चितपणाने ते आमच्यासारखी मंडळी जवळनं पाहत आहेत. तर तुमच्यासारखं नेतृत्व घडतं हे आम्हा युवकांचं भाग्य आहे. कारण आजच्या पिढीमध्ये युवकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे. कारण मागच्या कालखंडामध्ये आपण सर्वजण पाहतोय की राजकारण एक वेगळ्या प्रकारचा डाग लागलेला होता. राजकारण म्हटलं तर माणसाच्या सर्वसामान्याच्या मनामध्ये वेगळ्या प्रकारची गोष्ट यायची की इथं नुसत्या कुरघोड्या केल्या जातात, एकमेकाचे पाय ओढण्याचं काम केलं जातं. पण नवी पिढी नव्या विचाराचं राजकारण घेऊन आज समाजामध्ये येते आहे आणि तुमच्या माध्यमातून गेल्या 20-25 वर्ष, 10-20 वर्ष आपण काम करत आहात आणि ते काम जवळून आपला तालुका नव्हे तर जिल्हा पाहतोय आणि याची दखल तुम्ही ज्या ज्या नेतृत्वांबरोबर काम केले ते नेतृत्व पक्षश्रेष्ठी निश्चितपणे घेतील आणि आगामी कालखंडामध्ये आपल्याला न्याय मिळेल. वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देताना एवढंच म्हणेल की तुम्हाला उदंड असं आयुष्य लाभो, तुमच्या मनातील सर्व स्वप्न महत्वाकांक्षा पूर्ण हो आणि तुमच्या माध्यमातून एक नेतृत्व घडत असताना युवकांना चांगल्या प्रकारची दिशा निश्चितपणे मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी व्यक्त करत असताना वाढदिवसाच्या माझ्या खेड तालुक्याच्या वतीने मनापासून खूप खूप शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.